नमस्कार मित्रांनो, S A news Channel मध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण नागपूरच्या सीताबर्डी परिसरातील शासकीय नॉर्मल स्कूल वसाहत इथे आहोत. इथेच एक अतिशय अद्भुत दृश्य पाहायला मिळत आहे. सत्संग स्थळी मोठ्या प्रमाणावर लोक एकत्रित झाले आहेत. आम्ही इथे पोहोचल्यावर समजले की Sant Rampal Ji Maharaj यांचा सत्संग सुरू आहे. आता आपण संत रामपालजी महाराज जींच्या भक्तांशी काही प्रश्न उत्तरे जाणून घेऊया. अं, नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार. अनिकेत दास.
अ, आज इथे क- काय कार्यक्रम सुरू आहे?
इथे संत रामपालजी महाराजांचे आध्यात्मिक सत्संग सुरू होणार आहे.
संत रामपालजी महाराजजींच्या सत्संगात एवढे मोठे प्रमाणाने लोक का येतात?
कारण की संत रामपालजी महाराज सर्व सद्ग्रंथावर आधारित सत्संग करतात. सर्व जेवढे पवि- पवि- पवित्र धर्म आहे, हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई, या सर्वांच्या सद्ग्रंथावर आपले ज्ञान सांगतात.
नमस्कार सर.
नमस्कार सबस्क्राईब.
सर, काय नाव आहे आपलं?
गजेंद्र दास चव्हाण.
संत रामपालजी महाराजजीच्या सत्संगात शांती आणि अनुशासन कसे राखला जातो?
संत रामपालजीच्या सत्संगात अ, सर्वप्रथम मी सांगतो तुम्हाला की जेव्हा अ, भगत लोक भगत मध्ये आणि सगळे येतात, त्या गाड्या ज्या व्यवस्थित सेवादार ठेवलेल्या आहेत राहतात आणि ते निशुल्क राहतात. निशुल्क पार्किंग केल्या जाते. व्यवस्थित गाड्या लाईनमध्ये, एका लाईनमध्ये व्यवस्थित गाड्या लावल्या जातात आणि जायच्या वेळी, येण्याच्या वेळी लावल्या जातात आणि जाण्याच्या वेळी सुद्धा भगत लोक त्यांना मदत करतात आणि ते कोणतेही निशुल्क अ, पैसे न घेता ह्या सेवा केली जाते. तसेच अ, नंतर मग सत्संगाला आलेल्या आतमध्ये जे अ, अ, चप्पल आहे, जोडे आहे, त्यांची व्यवस्था विशिष्ट सेवादार असे अ, करत राहतात. म्हणजे लेडीज ज्या स्त्रिया भगत आहेत आणि जेंट्स भगत आहे यांच्या वेगवेगळ्या चप्पल आणि जोडे लाव लावले जाते आणि प्रत्येकाचा कुणाला स्त्रियांना पुरुषापासून काही प्रॉब्लेम असं असत नाही आणि तसेच अ, अम, पुरुषांना स्त्रियापासून काही प्रॉब्लेम, त्या वेगवेगळ्या. तसेच अ, हॉलमध्ये सुद्धा स्त्रियांची बसण्याची वेगळ्या वेगळ्या व्यवस्था असते आणि पुरुषांची सुद्धा वेगळी व्यवस्था असते. आणि तसेच सत्संगानंतर चहा आणि बिस्किटची व्यवस्था केली जाते हा मंडळातर्फे. त्या अ, विशिष्ट सेवेकरता चहा आणि बिस्किटसाठी पुरुषांसाठी वेगळी अशी रांग असते आणि स्त्रियांसाठी वेगळी रांग असते आणि त्याचा सर्व लोक सेवादार आणि सर्व मिळून हा सत्संग व्यवस्थित पार पाडला.
धन्यवाद.
साहेब, माझं नाव बबिता दासी आहे.
आपलं नाव? महिलांची सत्संगामध्ये भागीदारी याबद्दल काय विचार आहे?
Sant Rampal Ji Maharaj यांनी महिलांसाठी भक्ती आणि समाज सुधारणा कार्यामध्ये समान भागीदारी दिली आहे. ते शिकवतात आणि पुरुष आणि महिलाचे समान हक्क आहेत आणि आत्म्याचा मोक्ष हे देखील दोघांसाठी आवश्यक आहे हे शिकवतात.
धन्यवाद.
सत साहेब.
नमस्कार.
नमस्कार सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव रेखा दासी.
Sant Rampal Ji Maharaj याचा सत्संग इतर कार्यक्रमापेक्षा वेगळा का आहे?
Sant Rampal Ji Maharaj यांचा सत्संग पूर्णपणे शास्त्रावर आधारित आहे आणि इथे दिलेल्या उपदेश केवळ धर्म ग्रंथांच्या अनुसार असतात. त्याचबरोबर सामाजिक वाईट प्रथा, नशा, दहेज, जातीवादी आणि अंधविश्वास यापासून दूर राहण्याची प्रेरणा सुद्धा या सत्संगामार्फत आम्हाला मिळते.
धन्यवाद आप.
सत साहेब.